वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात आणि नवी मुंबईत घेतलेल्या जनता दरबारामुळे Eknath shinde आणि नाईक यांच्यातील तणावाचं राजकारण चर्चेत आलं आहे. नवी मुंबईत झालेल्या जनता दरबारात शिवसेनेचे संस्थापक Balasaheb thakare यांचे सहकारी आणि शिंदे गटाने पाठिंबा जाहीर केलेले चंपासिंह थापा या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे आता अनेकांच्या भुवया उंचावल्या. 2022 मध्ये शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेत मोठी फूट पडली, त्यात 40 आमदारांचा समावेश होता. त्यानंतर चंपासिंह थापा यांनी शिंदे यांना पाठिंबा दिला, ज्यामुळे uddhav thakare यांना धक्का बसला. आता तेच थापा नाईक यांच्या जनता दरबारात दिसले आणि त्यांनी त्यांनाच निवेदन दिलं. यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. शिंदे गटानं थापांच्या अडचणींना दूर करण्याची आश्वासनं दिली होती, परंतु ते नाईक यांच्या दरबारात आले, यावरून चर्चेला आता जोर मिळालाय. थापा यांची बाळासाहेबांच्या सेवेत असलेली भूमिका आणि नाईक यांच्याशी असलेले संबंध नेहमीच लक्ष वेधून घेतात.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.